नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? आणि नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर अ, आज मी चालू केलं आहे ट्री हाऊस बनवण्यासाठी. तुम्हाला फोटो दाखवतो बघा असा. तर असं ट्री हाऊस बनवायला सुरुवात केलं आहे. तर काय झालं की आता तुम्ही दोन तीन दिवस बघितलात, अधिकच झाले असतील की मी डॉल हाऊस बनवत होतो. तर ते झालं आता कंप्लीट सगळं ना. तर आता ट्री हाऊस बनवतो आहे, तर ते काम चालू करतो आहे. तर चला मग बघा व्हिडिओमध्ये.
तर मित्रांनो बघा, ही हे आपलं ट्री हाऊस आहे आणि ही पहिली बाल्कनी असणार, इथं दुसरी असणार आणि हे आपलं घर आहे जे इथं वरती येणार आहे.
तर मित्रांनो, तुम्ही बघितलं की आपलं ट्री हाऊस मी ते जोडून घेतलं आहे, म्हणजे लाकडाच्या फळीवरती झाडाची फांदी जोडलेली आहे. घर आहे ना पुट्ट्याचं घर, ते पण भिंती वगैरे करून त्या पण कागद डबल फुट्टा लावलेला आहे, कारण ते जरा मजबूत होण्यासाठी. तर तेवढं काम केलं आहे आज. आणि आता नंतर बाकीचं काम करणार आहे. आणि आता काय झालं आहे, आता जरा पाणी मारण्यासाठी आलो आहे झाडांना. बघू शकता, हे बघा पाणी मारतोय. कारण काय झालं आहे, हरभरा आहे त्याला दोन दिवसांनी एकदा पाणी घालावं, दोन तीन दिवसांनी पाणी घालतो. तर पाणी घालायला आलो आहे, झाडांना पण पाणी घालायचं आहे, तर पाणी घालतोय. आणि मित्रांनो, तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे नक्की सांगा आणि भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद, thank you.